उल्हासनगरात पानटपरी चालकांनी एका ग्राहकाला बेदम मारहाण करत कैचीने हल्ला करण्याचा प्रयत्न करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं असून या प्रकरणी पोलिसांनी मात्र फक्त एनसी नोंदवली आहे. उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प चौकात असलेल्या बीके पान शॉपमध्ये ही घटना घडली. या दुकानात एक तरुण सिगरेट घेण्यासाठी आला होता, मात्र टपरी चालकानं त्याला चुकीची सिगरेट दिल्यानं त्यांच्यात वाद निर्माण झाला. यातूनच झालेल्या बोलाचालीनंतर टपरी चालकांनी या तरुणाला पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली. टपरी चालकाने ड्रावरमधून कैची काढून कैचीनेही या तरुणावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र इतर ग्राहकांनी टपरी चालकाला अडवलं. यानंतर टपरी चालकानं थेट या ग्राहकाच्या अंगावर उडी मारत त्याचे कपडे फाडून पुन्हा एकदा त्याला बेदम मारहाण केली. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. दरम्यान इतकी मारहाण होऊन आणि कैचीने ग्राहकाला जीवे मारण्याचा प्रयत्न होऊन देखील पोलिसांनी मात्र फक्त एनसी दाखल केल्यामुळे पोलीस टपरी चालकाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्न उपस्थित झालाय. उल्हासनगरमध्ये रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंत या टपऱ्या कशा सुरू असतात, असा देखील प्रश्न विचारला जातोय. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.